वळूया पुढल्या बातमीकडे. महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ अपलोड करणं भोवलंय. व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करणं अंगलट आलं. गुजरातमधील रुग्णालयातल्या महिलांचे व्हिडिओ हे अपलोड करण्यात आले होते. जत तालुक्यातील प्रज्वल तेलीला पोलिसांनी अटक केली आहे. प्रज्वलला अटक केल्याची लातूर पोलिसांनी माहिती दिली. महिलांचे अश्लील व्हिडिओ याने यूट्यूबवरती अपलोड केले होते आणि हे प्रकरण आता या तरुणाच्या अंगलट आलं. महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ अपलोड करणं याला चांगलंच भोवलंय. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. लातूरमधली ही घटना समोर येते. लातूर पोलिसांनी कठोर कारवाई करत या तरुणाला ताब्यात घेतलंय. प्रज्वल असं या तरुणाचं नाव आहे. जत तालुक्यातील प्रज्वल तेली या तरुणाला अटक करण्यात आली आहे. गुजरातमधील रुग्णालयातील महिलांचे व्हिडिओ त्याने यूट्यूबवर अपलोड केले होते.